शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हा आषाढी एकादशीचा व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या दिवशीचा हा व्हिडिओ मला थोडासा उशीर होत आहे अपलोड करण्यासाठी. तर मी हा आषाढी एकादशी दिवशी सकाळी सकाळी सुंदर असं घरं पुसून दारात असं सुंदर असं हिरवंगार शेणाने सारून घेतलेलं होतं. छान वाटतं असं सकाळी सकाळी सुंदर असं उपवास किंवा सण वगैरे असेल तर सारून घेतल्यानंतर, घरं वगैरे साफ केल्यानंतर, हे आम्ही नेहमीच करत असतो उपवासाच्या दिवशी. तर तस त्याचप्रमाणे मी आज आषाढी एकादशी असल्यामुळं छान असं सारून घेतलेलं आहे. मस्त दिसतं खूप, कारण की उपवास सण असले की असं काही करावंच लागतं. हे गावाकडचं सुंदर असं आमचं नैसर्गिक वातावरण आहे. इथं कुत्रं भुंकत होतं कोणाला तरी, कोणतरी आलं तर तिकडून आवाज आलता त्याला, त्यामुळं कुत्र्याचा पण आवाज येतोय मध्ये. बघा किती सुंदर वातावरण आणि परिसर झालेला आहे आमचा. पाऊस येतोय थोडासा हलकासा आम्हाला रोज थोडा थोडा, जास्त काही होत नाही पण येतोय थोडा थोडा. आणि उपवास म्हटलं की स्वच्छ पाणी भरावंच लागतं. लाईट नव्हती आमचं, त्यामुळं आम्ही मी सोलर चालू केलं होतं आणि स्वच्छ पाणी भरत होते उपवासासाठी. आता माझं पाणी भरायचं काम चालू आहे. पाणीचं काम झालं, स्वच्छ एकदा पाणी भरलं की आपलं सगळं काम आवरल्यासारखं वाटतं. तो उपवास असल्यामुळे मी स्वच्छ पाणी भरलेलं आहे सगळं धुवून धुवून. आणि आपण लाईटचं पाणी, लाईट असल्याच्यानंतर घरात असतं पाणी, पण लाईट नव्हती त्यामुळे सोलरची मोटर चालू करून आपण बाहेरून पाणी भरत होते. ते आवरल्याच्या नंतर आधी देवाची पूजा आणि तुळशीला पाणी घालून घेतलं. नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करायची होती आपल्याला, आणखी खिचडी करायची होती. आणि आपल्या सोबत आज बाया पण होत्या खुरपण्यासाठी शेतात, त्यामुळं पटपट आवरायचं काम चाललेलं होतं, कारण की आपली शेतात खुरपणी चालू आहे. पुढं व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही, आता मी खुरपायला जाणार आहे. अशा प्रकारे झाली इथं आता तुळशीला पाणी घालून देवपूजा करून. तर आता जायचं आहे आपल्याला किचनमध्ये फराळाचं बनवण्यासाठी. इथं ओमसाईला आवडते म्हणून साबुदाण्याची गोड खीर केली होती, मस्त झाली ती खीर पण. कारण की ओमसाई खात असते, त्यांना खिचडी काही जास्त आवडत नाही, तिखट खाते थोडी पण काही एवढे पण नाही, पण खीर जास्त आवडते. तर मी खीर करून घेतली अगोदर. आता मला करायची होती खिचडी, त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून तापून घेऊन शेंगदाणे भाजून घेणार होते आणि त्यानंतर करणार होते खिचडी.
याच्या खिचडी करायची होती आणि इकडं मी थोड्याशा शेंगा उकडायला टाकल्या होत्या. मला शेंगा पण होत्या मिठातल्या खायला. शेंगा उकडत आहेत तोपर्यंत मला आपले भांडे वगैरे धुवून घ्यावं. शेंगदाणे भाजतात तोपर्यंत, तेव्हा मी इथं भांडे धुवून घेत होते. तिथं मी आपल्या घासातून मिरच्या आणल्या होत्या खिचडी करण्यासाठी, कारण की आपल्या घासात हिरव्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्याची खिचडी छान होती. तर मी घासात जाऊन मिरच्या तोडून आणल्या आहेत, खिचडीसाठीच आणल्या होत्या फक्त. आणि इथं मी आता मिरच्या निवडत आहे, कारण की हिरव्या मिरच्याची खिचडी छान लागते. घरी असल्या की पटकन जाऊन ताजं ताजं आणता येतं आणि खाता पण येतं. त्यासाठी आम्ही घासात लावल्या होत्या, थोड्याशा मिरच्या लावल्यात. आमचं घर भागतं मिरच्यात, त्या आम्हाला काही गावा बाजारातून मिरच्या आणावं लागत नाहीत आता घासातल्या मिरच्या यायला लागल्यापासून. हे बघा, आता मी खिचडी बनवणार आहे. तर मी खिचडीसाठी साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता, मस्त भिजलाय, कूट केलाय शेंगदाण्याचा. त्यासाठी मिरच्या आणि मीठ बारीक करून घेतलंय. आणि मला साबुदाण्यामध्ये ना उकडल्या बटाट्यापेक्षा असं कच्चं बटाटं त्यात परतून खूप छान लागतं, मला तसंच आवडतं. मी स्वच्छ धुवून घेतलंय ते. आता आपण ते बटाटा परतून घेऊ. उकडला बटाटा उकडलेला बटाटा कसं ते उकडल्यामुळे त्याची ना चव असं पानसट पानसट लागतं ते, त्यामुळं मी असंच थोडं थोडं फोडी करून परतून घेत असते तुपात, म्हणजे छान लागतात ते.
शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा, आषाढी एकादशी निमित्त मी केलेली आहे खिचडी आणि ही खिचडी खाण्यासाठी आम्ही लहान असताना उपवास धरत होतो, कारण की खूप आवडायची आम्हाला खिचडी आणि उपवास नसायचे, पण आम्ही खिचडी खाण्यासाठी उपवास धरायचो आणि खिचडी खायचो. पण आता उपवास असूनही खिचडी खावा वाटत नाही, कारण की ते काय म्हणतात ना, खाऊन खाऊन कंटाळा आल्यासारखं झालेलं आहे. पण आता उपवासाला खावाच लागती, त्यासाठी बनवली. असं कोणाला कोणाला लहानपणी खिचडी आवडत होती नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मला तर खूप आवडायची आणि उपवासही पकडायचो आम्ही खिचडी खाण्यासाठी. दत्त जयंती, एकादशी, महाशिवरात्री, लहानपणच्या अशा खूप काही आठवणी असतात. तर या मग तुम्ही पण खिचडी खायला, कोणाला कोणाला खिचडी आवडती. हे बघा, आज एकादश असल्यामुळं मी रात्री हे दही लावलं होतं, आपल्याला सुंदर असं दही झालेलं आहे. आणि आपण आता हे खिचडीत आम्हाला सगळ्यांना ताक आवडतं, त्यासाठी मी या दह्याच्यात ताक बनवणार आहे. ताक बनवणार म्हणजे फक्त आता यात थोडंसं पाणी मिक्स करून असं थोडंसं आपल्या याच्या साहाय्याने थोडंसं ढवळून घेणार आहे, म्हणजे खिचडीत खायला आपल्याला छान होईल ते. आम्हाला सगळ्यांना आवडतं असं ताक खिचडीत खायला. आणि कसं आहे, आपल्या शेतात आज आपल्याला खुरपणीसाठी जायचं आहे शेतात, तर आपल्या शेतात ज्या बायका आहेत खुरपायला त्यांच्यासाठी पण आपल्याला नेता येईल हे ताक बनवलेलं. दही कसं पुरणार नाही सगळ्यांना ना. हे बघा, याच्या साहाय्याने मी असं थोडंसं ढवळून घेणार आहे, म्हणजे दही फुटल्या जाईल फक्त. आपल्याला त्याच्यात जास्त काही लोणी वगैरे काही काढायचं नाही, आपण दही खाण्यासाठीच टाकलं होतं हे फक्त. आणि आपण तूप बनवतो त्याच्यासाठी साई वेगळी टाकत असतो, आपण या दह्यात काही मिक्स करत नाही. हे बघा, खूप छान झालंय, घट्ट आहे. आता आणखी पाणी पण टाकू शकतो आपण. आणि रात्री टाकल्यामुळं काही जास्त आंबट पण झालेलं नाही ते.
हे बघा झाले आपलं एवढं. आता आपण घरी खाऊन शेतात पण नेऊ शकतो. खूप छान झालेले, अजिबात आंबट नाही होणार, कारण की आपण रात्रीच टाकलेलं आहे ते. मस्त झाले, आंबट नाही अजिबात. हे बघा उपवासासाठी आमच्या ओम साईला खाण्यासाठी काय काय बनवलंय आज. हे ताक आहे, त्यात साखर केलेली मिक्स, छान असं थंड ताक आहे फ्रीजमधलं. ही गोड खीर बनवली, ओमला साईला खूप आवडते त्याच्यामुळे बनवली त्यांना. ही तिखट खिचडी, हा आणला होता त्यांनी चिवडा. आमच्या ओम साई आता झाडाची, डाळिंबाच्या झाडाची कटिंग करून आलेले आहे, त्याच्यामुळे दमलेत ते आता जास्त. खरं साई त्याला लागलेली भूक. हे पेन खजूर आणि ह्या आम्ही वाळ्याला शेंगा वल्ल्या करून रात्र भिजत घालून उकडल्यात, खूप छान झाल्यात वल्ल्या शेंगासारख्याच ह्या शेंगा आहेत. हे आहे आज आमचं असं उपवासाचं. तर या मग सगळे खिचडी खायला. हे बघा आमची, आम्हाला वारीला जायला काही टाइम नाही, पण आमची वारी आहे शेतातच. आम्ही शेतात येऊन अशी मस्तपैकी फराळाचं आणलंय सगळ्यांनी, केळी आणलेली आम्ही, उकडलेल्या शेंगा आहेत इथं, इथं शेंगदाण्याचं पिठलं आहे, खिचडी आहे आणि इथं साखर टाकून ताक आणलेलं आहे. आणि इथं आहे ती घरून पण खिचडी आणलेली आहे आणि इथं आणलेली आहे आपण गोड खीर सगळ्यांचं गोड तोंड करण्यासाठी. हे बघा अशी आमचा उपवास, आम्ही काम करतो, आम्ही काही उपाशी राहत नाही, उपवास धरून फुल एन्जॉय करतोय. या मग सगळे खिचडी खायला. हे दाखव सगळं ऋतू इथं. इथं आम्ही लिंब पण कापलेत, मस्त आहे, पेरू पण आहेत, मी नाकण पेरू सुद्धा आणलेत, खूप छान आहेत.
कर बंद.